मंडळी, श्रीकृष्णाच्या गोकुळामध्ये दुधाला काही कमी नव्हती बघा. भरपूर गाया असायच्या, गाया ते हिंडवायला न्यायचे, गाया फिरायला न्यायचे, मस्त गवत वगैरे चरायच्या त्या छान अशा मोठ मोकळ्या वातावरणात. आणि विशेष म्हणजे काय होतं तेव्हा माहिती आहे, एक मोकळं वातावरण होतं, प्रदूषण नव्हतं, स्वच्छ सुंदर पाणी होतं, स्वच्छ सुंदर हवा होती, फुलझाडं छान होती, झाडी चांगली असायची. आणि त्याबरोबरच आणखी एक गोष्ट होती तेव्हा की तेव्हा जमीन ही व्हर्जिन होती, ॲडल्ट्रेटेड नव्हती. तेव्हा खतं, पेस्टिसाईड नव्हती जमिनीमध्ये आणि त्याच्यामुळे त्याच्यातून आलेलं गवत हे फार सुंदर असायचं. आणि त्या गवतावर पोसलेल्या गाया आणि त्यांचं दूध आणि त्या दुधापासून केलेलं दही, ताक, लोणी या सगळ्या गोष्टी गोकुळातली माणसं यथेच्छ खायची. आणि ही परिस्थिती फक्त गोकुळामध्येच नव्हती, संपूर्ण भारतामध्ये अशी परिस्थिती असायची. आणि गायांवर आपलं जीवन अवलंबून असायचं आणि गाया ह्या त्यावेळेस देशी होत्या. आता आलेल्या आहेत जर्शी गाया. आपल्या लोकांची गरज जशी जशी मोठी होत गेली त्या पद्धतीने बऱ्याच गोष्टी बदलत गेल्या आणि त्याबरोबरच आपण आपल्या तब्येतीमध्ये, आपल्या स्वास्थ्यामध्ये कॉम्प्रोमाइज करत गेलो. कारण आपल्याला एक घास पुरणारा नव्हता, आपल्याला दहा घासांची गरज होती. त्यामुळे हरित क्रांती झाली, त्यामुळे दुग्धक्रांती झाली, म्हणजे श्वेतक्रांती झाली आणि सगळ्या गोष्टी वाढल्या, सगळ्या गोष्टी जास्त प्रमाणात वाढल्या आणि त्याच्यामुळे आजारसुद्धा जास्त वाढलेले आज दिसत आहेत. आज आपण या धवल क्रांतीमध्ये जे काही दूध असतं त्याच्याबद्दल आपण आज थोडं बोलणार आहोत. एका डेअरीमधले, मागे सांगितलं होतं वाटतं बहुतेक, एका डेअरीमधले एक मुख्य म्हणजे त्या अधिकारपदावर असणारे आमच्याकडे आले होते आणि त्यांना चहा केला तर ते चहा प्यायला तयार नाहीत. त्यांना व्यवस्थित विचारलं, तुम्ही चहा का नाही पिते? चहा पित होते पण चहा प्यायला तयार नाही म्हणून आम्हाला आश्चर्य वाटलं. मग आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हणाले, हे दूध कशाचं आहे? ते आम्ही म्हटलं पिशवीचं आहे. मग पिशवीच्या दुधामध्ये काय असते तुम्हाला माहीत नाही का? मग त्याच्यावरूनच आम्ही जाणलं की पिशवीचं दूधसुद्धा हे काही चांगलं नसतं. एका मोठ्या कंपनीमध्ये असं आम्हाला कळलं की पंचावन्न हजार लिटर दुधाचं कलेक्शन होतं आणि विकतात अडीच लाख लिटर. म्हणजे आत्ताचं दूध जे आहे ते ॲडल्ट्रेटेड दूध आहे शंभर टक्के. त्यामुळे विश्वसनीय स्रोतांकडूनच दूध घेणं हे कधीही आपल्या स्वास्थ्यासाठी चांगलं. मग त्याच्यानंतर जो विषय येतो, समजा आपण चांगल्या स्रोतांकडून दूध घेतलं, विश्वसनीय स्रोतांकडून दूध घेतलं, चांगल्या गवळ्याकडून दूध घेतलं, तर त्याच्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. आपण दूध पिण्यासाठी वापरू शकतो, चहासाठी वापरू शकतो आणि विशेष म्हणजे दही, ताक, लोणी या तिन्हीसाठी आपण ते दूध वापरू शकतो. पनीर करायचं असेल तर पनीर करू शकता. मग हे दूध ज्या पद्धतीने आपण वापरतो त्याच्या ज्या स्टेप्स आहेत, त्याच्या ज्या अवस्था आहेत त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. दही, ताक आणि लोणी आणि नंतर येतं तूप.
त्याच्यापैकी आज आपण बोलणार आहोत दही आणि ताक. दह्याची जर कन्सिस्टन्सी तुम्ही बघितली तर घट्ट असते, त्याला आयुर्वेदामध्ये गुरु म्हणतात, म्हणजे जड. पचायला दही जड असतं आणि त्यावर ते आंबट असतं. त्याच्यामुळे तुम्ही जर दही खाल्लं, तुम्ही जर दही बऱ्याच दिवस खात असाल तर तुम्हाला आम्लपित्ताची तक्रार जडू शकते. या जोडीलाच दही चिकट पण असतं, ज्याला आयुर्वेदामध्ये अभिसंधी असं म्हणतात. आणि हे दही जेव्हा आपण खातो तेव्हा ते पचायला पण जड असतं, त्यामुळे ते व्यवस्थित पचत नाही, त्यामुळे न पचलेला भाग जास्त तयार होतो, ज्याला साम म्हणतात किंवा आम म्हणतात. आणि हे दही जेव्हा साम कंडिशनमध्ये जाठराग्नी थ्रू संपूर्ण शरीरात पसरतं तेव्हा ते रक्तालाही घाण करतं आणि रक्ताला दुष्ट करतं आणि त्वचेचे विकार निर्माण करतं. ह्या दह्यामध्ये चांगले बॅक्टेरिया पण असतात आणि हे बॅक्टेरिया करतात काय, तर तुमच्या पोटात जाऊन तुमच्या पोटातली पचनशक्ती चांगली करतात, तुमची भूक चांगली करतात. परंतु जेव्हा दह्यामधून हे बॅक्टेरियाज पोटामध्ये जातात तेव्हा हे बॅक्टेरिया त्या दह्याच्या जडत्वामुळे, दह्याच्या गुरुगुणामुळे तुमची पचनशक्ती कमी करतात, तुमची भूक कमी करतात आणि तुम्हाला बाकीचे त्रास, तुम्हाला त्वचा रोगांसारखे त्रास, वातरक्तासारखे त्रास, आमवातासारखे त्रास हे बरेच तुम्हाला होऊ शकतात. यासाठी दही वापरण्याची पण एक पद्धत आहे. दही आयुर्वेदामध्ये वापरायला सांगितलं आहे तीन गोष्टींबरोबर. एक आहे आमलकी पावडर, दुसरी आहे शर्करा, म्हणजे आत्ता मिळणारी साखर नाही तर खडी साखर, आणि तिसरी गोष्ट आहे मधु, म्हणजे ज्याला आपण मध असं म्हणतो. तुम्हाला पंचामृत माहिती असेल. पंचामृतामध्ये पाच गोष्टींचा संयोग असतो. एक असतं दूध, दुसरं असतं दही, तिसरं असतं मध, चौथं असतं तूप आणि पाचवी असते शर्करा. ह्या पाच गोष्टींचा संयोग ज्याच्यामध्ये होतो त्याला म्हणायचं पंचामृत. मग दह्यामध्ये मध घातलं, दह्यामध्ये साखर घातली म्हणजे खडी साखर घातली, किंवा दह्यामध्ये अमलकी चूर्ण म्हणजे आवळ्याचं चूर्ण घातलं तर दही बाधत नाही आणि आपल्याला जो त्रास होणार असेल किंवा दह्यामुळे जे काही व्याधी होणार असतील, दोष वाढणार असतील तर ते वाढत नाही. आता दह्यानंतरची जी अवस्था आहे ती म्हणजे ताक. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे लहानपणापासून बघितलं पण असेल. पूर्वी गड्यामध्ये दही ठेवायचे, त्याच्यामध्ये पाणी घालायचे आणि मोठी रवी असायची, त्याने हलवायचे. अगदी श्रीकृष्णाच्या सिरियलमध्ये पण आपण पाहिलेलं आहे. नंतर रव्या आल्या छोट्या, ज्या हाताने घुसळता येण्यासारख्या होत्या आणि एखाद्या गडूमध्ये दही घ्यायचं, पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये रवी घालायची आणि हाताने ती रवी घुसळायची, त्याच्यामधून लोणी तयार व्हायचं, ताक तयार व्हायचं. आता होतं काय जे सांगतो तुम्हाला, जे दही असतं ते घट्ट असतं, त्याच्यामध्ये पाणी मिक्स केलं की ते डायल्यूट होतं आणि त्याच्यानंतर तुम्ही घुसळता. घुसळता म्हणजे काय, त्याला चर्न करता, त्याच्यामुळे तिथे वायूचं आदान होतं, आकाशाचं आदान होतं. आकाश आणि वायू हे दोन्ही घटक जे आहेत ते हलकं करणारे आहेत, म्हणजे तुमचं दही जे आहे ते हलकं होतं. पाण्याचा संयोग असतो, घुसळण्याचा संयोग असतो, त्यामुळे ते छोटे छोटे अगदी बारीक कण तयार होतात दह्याचे आणि ते पाण्यामध्ये मिक्स होतात आणि दही ताकाच्या रूपात येऊन हलकं होतं, पचायला हलकं होतं. बॅक्टेरियाज तसेच राहतात, तुमच्या गटमध्ये असणाऱ्या बॅक्टेरियांना ते बळ देतं, गटमधली भुकेची ताकद वाढवतं, गटमधली पचवण्याची ताकद वाढवतं आणि ताक हे तुम्हाला छान तेव्हा उपयोगी पडतं आणि स्वास्थ्यप्रद पण ठरतं. ताक हे शक्रस्य तत्र दुर्लभा म्हटलं. शक्र म्हणजे इंद्र.
म्हणजे इंद्राला सुद्धा ताक हे दुर्लभ आहे. मग माझ्या डोक्यात एक विचार आला, तो मजेने आला होता की समजा इंद्र राहतो कुठे, तो कुठेही राहत असेल जिथे वातावरण वातावरणातले बॅक्टेरियाज वगैरे नसतील, त्यामुळे तिथे दही लागण्याचा संबंधच नाही आणि दही नाही लागलं त्यामुळे त्यांना ताक मिळत नाही. त्यांना ठीक आहे अमृत मिळत असेल पण ताक मिळत नाही. त्यामुळे ताकालाही धरेवरचं अमृत म्हटलेलं आहे. म्हणजे या धरेवर जर तुम्हाला अमृत हवं असेल, अमृताचे गुण हवे असेल तर ताक प्या, भरपूर ताक प्या. परंतु हे ताक कधी प्यावं याचाही नियम आहे. हे ताक साधारणतः वसंत चालू झाल्यावर उन्हाळ्यात यथेच्छ पिलं तर चालतं. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये काय होतं, डिहायड्रेशन असतं जास्त, आपल्या शरीरामधल्या पाण्याचा अंश हा शोषला गेलेला असतो, कमी झालेला असतो, त्यामुळे पाण्याचा अंशसुद्धा भरून येतो. आणि ताक आंबटसर असल्यामुळे ते रसरक्तामध्ये लगेच मिक्स होतं. तुमच्या गटमधली भुकेची ताकद वाढवते, आधी सांगितलेलंच आहे. भुकेची ताकद आणि पचवण्याची ताकद जी उन्हाळ्यामध्ये कमी झालेली असते ती या ताकाच्या माध्यमातून आपल्याला मेंटेन करता येते. त्यामुळे ताक हे उन्हाळ्यातलं अमृत आहे आणि हे पृथ्वी तलावरचे अमृत आहे. त्यामुळे ताक यथेच्छ प्या. दही आणि ताकामधला हा फरक तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आता इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात एक नवा विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.